आयला करण्या, आयला ते आप दोघं तर आपल्याकडेच बघत होते आहे ना.
बारकी तर लय बघत होती माझ्याकडे.
आयला माझ्याकडे मोठी बघत होती.
जमतंय काय आपलं मग?
आयला मला तर वाटतंय 100% जुळून एवढे प्रेमाने बघत होती म्हणले. हा चल चल,
चल मग लवकर, टाइम करून उपयोग नाही आपला.
थांबा थांबा थांबा, नवीन दिसताय गावात तुम्ही.
नाही.
नाही जुन्याचे. कुठे चाललाय मग?
कार्यक्रम.
हायला लयच भारी दिसता राव तुम्ही आहे ना. बरं लग्न झालंय तुमचं?
नाही.
नाही. मला तर तुम्ही ना लय जाम आवडली. थांबा ना थांबा ना, एकदा फक्त तुमचा चेहरा दाखवा ना मला. ऐका ना, एकदा एकदा लय लय आवडलाय तुम्ही जाम. हा
तुला विचारायचं काय?
अगं तू माझ्याकडे टक लावून बघते, इतकं आवडलं मी तुला.
तुला काय सोनं लागलं का मुली ती?
बघ रे लागा काय म्हणते, शिवे देते.
मग तुला बोलायची काय पद्धत बेदत आहे का ना? जरा प्रेमाने बोलायचं. मी कसं बोलतोय? चांगलं बोलतोय ना? ओ ऐका ना ऐका ना, बरं ते काय मग ते फिक्स ठरवू का आपलं? फक्त एकदा तोंड दाखवा ना मला. हा ऐका ना, अ ती तुमची पोरगी आहे का? अय मुलगी आहे का ते तरी सांगा ना. हलू हलू नका, मारू नका मारू नका.
मेले मोठे हा भाडे हा.
हाणू नका हाणू नका हाणू नका. मारू नका मारू नका.
हा?
आयो आयो.
किती मार काय लागलाय लागा.
अरे करण्या, तुला अक्कल नाही का? जरा प्रेमाने बोलायचं मानलं तू असं बोलतोय, तुझ्यामुळे मला मार खायला लागलाय. जापय घरी,
आता नको, आता गमत येऊ दे ना.
फार शांत बसायचं. मी काय करतोय ते बघायचं.
हा त्यात बसत. हा ते चाललं.
उठ चल पाटकेनी, जात्यांना निघून त्या चल ना. प हो ऐका ना ऐका ना ऐका ना, ती कोण आहे तुमची मुलगी आहे का सांगा ना? मुलगी आहे तुमची?
मेले मुर्द्या, माझं लग्नच नाही झालं आणि मुलगा कुठून असणार?
अरे यार करण्या,
कुणी सांगितलं?
लग्न नाही झालं मुलगी कस काय असन करण्या?
कोण म्हणलं?
हे करण्या जापय घरी.
मी राहील, मी राहील.
बर लग्न नाही झालं तुमचं? त्यांना मैत्रिणी आहे ना तुमची, समजून सांगा ना त्यांना. ऐका ना, ओ हो, ऐका ना ऐका ना ऐका ना, तुमचा नंबर तरी द्या राव मला. हं? द्या ना राव, व्हॉट्सअपला चॅटिंग करू आपण रोज राव. हं? तुम्ही एकदा चॅटिंग तर करून बघा. एकदाच नंबर.
ए तुषार, तुला कशाला नंबर पाहिजे रे तिचा?
नंबर काय काय नाही, काय नाही सरपंच, नाही.
हा, कशाला पाहिजे नंबर तुला? अरे काय नाही काय नाही, मागापासून मी बघतोय गंमत तुमची. हा, तिच्या मागं मागं चाललाय, तिला त्रास देत आहे, काय कळतं का नाही रे तुला? हा होय रे, ही कामं करता तुम्ही गावामध्ये? हा
नाही सरपंच,
काय नाही सरपंच, माफी माग बाईची.
नाही, राहू दे सरपंच, गरज नाही.
बाई हो का, सरपंच या नात्याने ना मला चालणार नाही, गावामध्ये लोक नावं ठेवतात. माफी माग, माफी तर मागितलीच पाहिजे.
सरपंच मी माफी मागतो, पण मला कळू द्या ना कोणाला कोणासोबत माफी मागतोय मी.
हा, अरे ह्या बाईंची बाई तुम्ही पारूबाई ना, मग राणी, मग खालच्या आळीची, वरच्या आळीची, मधल्या आळीची, मग तुम्ही हाय कोण? मग बघू द्या
अयो
भांड्यात
अयो दुसऱ्या आपण मांड्या आणि गोळ्यावर लाईन मारतो लागा.
गोळ्या एवढं तर तुम्ही अक्कलवान आहे. अरे तुम्हाला काय वाळलं झाड वल्ल झाड काय कळतं का नाही तुम्हाला मूर्खांनो? हा तुषार, तुला तरी अक्कल पाहिजे रे.
आयला बांड्या, अशी गद्दारी केली माझ्याबरोबर.
फुकट मार खाल्ला आम्ही.
एवढं असते बाई कुठं एवढं बाईतलं आणि माणसातला फरक कळा ना तुला?
मग
ए तुम्ही निघा चला, कारण निघ नाही तर ठोकाट टाकेन तुम्हाला.
हे काय सरपंच आहे उगा हे?
भांडे कशासाठी?
हा? हे जेवायला त्या हळदी कुकाच्या कार्यक्रमात.
हा कुठं आणि तुम्हाला कसं काय कळलं?
सरपंच त्याचं काय झालं माहिती का?
हा हा मग संगीताबाई, झाली हळदी कुंकाची तयारी?
सगळी तयार झाली, पण ते जेवणाचं कसं?
जेवणावाल्याला सांगितलेलं आहे दुपारपर्यंत येईल आणि तो सगळं तुम्हाला जे पाहिजे ना ते बनवून देईल. आणि सरपंच बाई उरकत्यात, ते म्हणले मी जाते.
हा, ते सांगितलं बरं झालं. बाकीच्या बायकांना पण सांगितलं, त्या पण सगळे यायला लागल्यात. आता व्यवस्थित होईल सगळं.
चांगला जंगी कार्यक्रम झाला पाहिजे काय?
एक नंबर होईल आता.
हा चालतंय, ठीक आहे, येऊ का?
हा हा, हो हो, चालेल, ठीक आहे.
बंड्या, गावामध्ये सरपंचानी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलाय.
हा, अरे मी त्या दिवशीच ऐकलं होतं चोरून सरपंचाचं सरपंचीन बाईचं बोलणं.
होय.
मग ती म्हणते ते हळदी कुकाचा कार्यक्रम ठेवायचा आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये आहे का तुला काय सांगू, हे बघ रबडी, गुलाबजामुन, बालुशाही हे एकशे बडकर एक आयटम खायला ठेवायचे तर.
हा. हा. होय. होय.
हो
आयला पण बंड्या, आपल्याला नाही ना जाता यायचं रे, तो फक्त बायांसाठीच आहे ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम, आपण कसं काय जाणार?
हा हो ना राव, पण यार मला तर ती नुसतं आयटम ऐकूनच तोंडाला पाणी सुटलंय राव.
हा ना राव, माझ्या पण.
म्हणून लय खायची इच्छा झाली राव माझी.
होय, अरे बंड्या, माझ्या डोक्यात आहे ना एक मस्त आयडिया आहे.
हा.
अच्छा भांड्या, ही आयडिया कोणाची? मी आहे ना त्या कार्यक्रमाच्या बाहेरच उभा राहणार आहे. तुम्ही ना कशी येताना तिथं बघतोच तुमच्याकडे.
golya, अरे काय रे असा रस्त्यावर बसलाय?
अरे बसलो नाही, पेट्रोल विकायला बसलोय मी.
मग पेट्रोल?
हा.
हे golya, अरे हे काय नवीन आता पेट्रोलच?
काय? अरे नेहमीप्रमाणे नवीन बिझनेस, नवीन धंदा चालू केला ना पेट्रोल विकायचा.
पेट्रोल विकायचा?
हा.
ते बघ त्याच्यात कलर बिलर मिक्स करून काही टाकशील आणि विकशील लोकांना.
अरे कलर बिलर कशाचा, पेट्रोल आहे ते ओरिजिनल. पाहिजे असेल तर वास घेऊन बघ, नाही तर पिऊन घे, पिऊन बघ.
आयला पेट्रोलच राव.
आणि मग
तू ये ना, तू काय धंदा करशील काय मी नाही राव. हा?
अरे दुसऱ्या धंद्यामध्ये करावं लागतं. ए, ए भाऊ, काय तुला पाहिजे काय?
काय? हा
हा, मग काय असतं का नसतं भाव किंमत बिंमत काय असतं का नसतं विचारायची पद्धत.
मग
लगेच घेतली बॉटल लागला ठेवायला.
अरे रोजच गाठी भेटी आपल्या. किती झालं सांग, जाऊन दिसेल दे इकडे.
50 रुपये घेईन मी.
50 आले तुझ्याकडे लय स्वस्त आहे राव, तिकडे तर 110 रुपये लिटर आहे.
अरे स्वस्त मग कसं आहे माहिती का, आपल्या माणसांसाठी द्यायचं असतं रे. आता तसं बी तुला माहिती आहे ना, पेट्रोल मंत्री आपल्या किती जवळचा जिगरी यार आहे, आहे का नाही?
हा
त्यांनी आहे ना मला डायरेक्ट इराण इराक वरून आहे ना सेटिंग लावून दिली पेट्रोलची. आता ते मला म्हणत होते तुला डायरेक्ट पाईपलाईनच लावून देतो घरापर्यंत, पण म्हणलं नको, काय होईल माहिती का, आपल्या लोकांच्या जागा जातात रे, शेती बीतीचं वाटोळ होईल, म्हणून म्हणलं नको, हाय असं बरं आहे आपलं.
हं. पण तेवढं भारी केलं, आम्हाला तर स्वस्त पेट्रोल भेटत आहे ना.
मग दिली सेटिंग लावून त्यांनी. आणि मग घ्यायचंय का तुला?
थांब एक काम कर. हा घ्यायची तर 50 ला आहे ना इधर
हा मग घे. हा. धर.
दी बाटली.
चालतंय, येऊ का?
हा.
ए बंड्या बंड्या बंड्या, इकडे इकडे.
काय golya?
कुठे चाललं तू?
काय नाही, जरा जायला होतं ते फेरफटका मारायला, जरा रानातून फेरफटका मारून यावं म्हणलं.
होय बरं, तुला पेट्रोल घ्यायचं का?
हा नको बाबा, पेट्रोल नको मला.
पेट्रोल घ्यायचं का तुला?
हा, अय पण होय, तू का पेट्रोल घेऊन फिरायला असं पण?
हा. का अरे नवीन बिझनेस चालू केला ना मी पेट्रोल विकायचा म्हणून.
अच्छा अच्छा.
हा मग तुला म्हणलं घ्यायचं असेल तर घेस.
नाही माझ्याकडे काय उपयोगच नाही ना मला घेऊन.
अरे स्वस्तात देतो.
अरे माझ्याकडे गाडीच नाही ना, कुठे टाकू पेट्रोल? का पिऊन पळू मी स्वतः गाडीसारखं?
पे मग, पिऊन पळ.
घे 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 ना इकडे बघू दे ना. हा
बर नको मग, थांबलाय का इथं मग?
का थांबलाय म्हणजे?
हा?
मला कशाला आवाज देऊन थांबिलोस तू?
अरे कशाला म्हणजे पेट्रोल घ्यायसाठी थांबवलं मी तुला.
आपण मला नाही पेट्रोल घ्यायचं ना.
अरे मग थांबला का? जा ना मग.
आपण मी माझं थांबा नसतं काय करील? हा कशाला माझी नादी लागतो सकाळ सकाळ तो?
ते अरे मग जा ना मग तू.
मग काय नाही जात मी इथून.
काय मग? अरे यार
हा हा इथं मांडी घालून बसत असतो मी. हा काय करायचं कर मला. हा हा
अरे यार बंड्या, मला आहे ना, मला तुझ्या नादीच लागायचं नाही. मला आहे ना तुझ्या नादी लागायला टाइमच नाही.
अरे मला तरी कुठे टाइम आहे तुझ्या नादी लागायला?
कारण नाही हाय तुला कामच आहे, मला माहिती आहे.
लय काम आहेत मला. मग
कसं आहे माहिती का, आता मी तुझ्यासोबत वाद नाही घालणार.
हा हा
मी पडलो एक बिझनेसमॅन आणि यू आर वर्कर.
हा
तू आहे ना आयुष्यभर आहे ना लोकांच्या वावरातच काम करणार. हा.
अरे त्याच्यात काय वाईट आहे लोकांच्या वावरात काम करायचं?
नाही कर.
म्हणजे तू पेट्रोल निघाला म्हणजे लय मोठा झाला काय? होय,
नाही नाही, तू आयुष्यभर लोकांच्या वावरातच काम कर. ए बघ,
अरे करीन नसतं मी काय करीन, तुला काय करायचं रे?
मला आहे ना, जाऊ दे, मी जातोच.
ए? सकाळ सकाळ डोकं खराब केलं.
ए ब्युटी पार्लर, थांब थांब.
काय
पेट्रोल घ्यायचं का तुला?
पेट्रोल?
हा.
आणि तू कधीपासून हे चालू केलंय?
अरे नवीन बिझनेस चालू केला ना मी, पेट्रोल विकायचा.
तू आणि बिझनेस चालू केलाय?
हा, कसं आहे माहिती का, तसं गावामध्ये आहे ना मी लय होत करू कष्टाळू मुलगा आहे. मी आहे ना कायम नवीन नवीन बिझनेस करत असतो. हा माझा छंदच आहे नवीन बिझनेस करण्याचा.
होय का?
हा, म्हणून आता त्याच्यातूनच हे पेट्रोल विकायचा बिझनेस चालू केलाय.
तसं तर आज मला पेट्रोल टाकायला जायचं होतं, माझ्याकडे स्कूटी आहे ना.
हा हा हा.
हा, पण आता तू विकतोय म्हणल्यावर किती कसं देतो पेट्रोल?
हे 50 रुपये लिटर.
एवढं कमी पैशामध्ये?
हा, आणि कसं आहे माहितीये का, आपले पेट्रोल मंत्री आपल्याला पेट्रोल विदेशातून येतं ना, इराण इराक वरून.
हा
त्यांनी काय केलं माहितीये का, पेट्रोल मंत्र्यांनी माझा आहे ना डायरेक्ट तिथंच वशिला लावून दिला.
हा हा,
हा, तर मग आहे ना मला तिथून डायरेक्ट घरपोच येतो होलसेल मध्ये.
तुझं तर लय वाईट दिसतंय का.
म्हणून मग
नाही लय भारी. बरं दे मग मला.
हे, चला घे.
थांब, 50 रुपयाला ना?
हा.
थांब, माझ्याकडे आहेत का बघू द्या आधी.
आहे आहे.
आहेत आहेत, हे धर 50 रुपये. बरं झालं, आता मला गावात जावं नाही लागायचं.
हा.
आता मस्त गाडी पळून माझी. चल येऊ का मग?
चल. हा.
काय हो दादा, तुम्ही म्हणे नवीन बिझनेस चालू केलाय,
हा केलाय. तुला कोणी सांगितलं?
काय मला पार्टनरशिप मध्ये नाही घेतलं यंदा
अरे करण्या, ह्यो बिझनेस पार्टनरशिप मध्ये करायचा नाहीये.
का बरं?
अरे कसं आहे माहित का, रेप्युटेशनचा प्रश्न आहे रे, त्यामुळं.
हा का, जिथं मार खायचा तिथं मला पुढे घालता आणि जिथं तुम्हाला प्रॉफिट भेटते तिथं मला मागे ठेविता.
हा.
हीच आपली दोस्ती.
झालं का तुझं बोलून?
हा
जा मग आता पळ.
झालं बरं, मला घ्या जरा.
अरे याच्यात नाही घेऊ शकत करण्या तुला, ऐका जा जरा.
मग मी जाणारच नाही, मला नाही घेणार म्हणलो.
बर ठीक आहे, घेतो तुला. उद्यापासून घेतो, चल.
आत्तापासून करा की चालू, उद्याच तुम्ही परत दुसरा बिझनेस चालू केला
आता बोललो ना तुला उद्यापासून घेतो म्हणून. जा उद्या ये.
नक्की का?
हा 100%.
बर जातो.
जा पण.
सरपंच कुठे गेलते?
अरे कारण तालुक्याच्या गावाला गेलतो. आता मग आता काय करतो, काल का गाडीत पेट्रोल फुल केलं, सकाळी गाडी चालू आहे ना, बघितलं तर पेट्रोलच नाही.
पाय पाय.
काम अर्जंट होतं, इथून फाट्यावर पाय पाय, तिथून एसटीनी तालुक्याच्या गावाला, तिकडून काम झाल्यानंतर परत एसटीनी. आता ते एसटीचं तुला माहिती आहे ना, कांबारड पार दुखून गेलं बाबा. आणि फाट्यावरून म्हणलं कोणी भेटन का, ते कोणी भेटलं नाही. फाट्यावरून परत पाय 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 पाय.
तुमच्यामुळे आमची इज्जत गेली अख्ख्या गावात.
आता मायामुळे तुही काय इज्जत गेली?
आता ते गोळ झाले बिझनेस टाकलाय, त्याच्याहून घ्यायचं पेट्रोल बिट्रोल.
गोळ्याने बिझनेस टाकलाय कशाचा?
हा मग पेट्रोलचा.
पेट्रोलचा.
हा मग त्याला पण मोठं होऊन द्यायचं का नाही? आपल्या गाडीत पेट्रोलचा पाईप घालायचं का?
अरे पण मला गडबडच तेवढी होती ना, आता मला काय माहिती गोळ्याने पेट्रोलचा बिझनेस टाकलाय म्हणून, मला माहितच नाही ना.
पेट्रोल गोळ्या टाकलं माहित नाही. आणि तुम्ही गावात आता, गावाच्या बाहेर राहता सरपंच, तुमच्यामुळे इज्जत जाते अख्खी माई.
नाही ना. golya पेट्रोल देतोय, कसं लिटर देतोय?
हा ते नाही सांगता यायचं, पण अख्खी वाडी माहिती स्वस्तात दे, लय भारी बाले.
स्वस्तात देतोय.
हा हा काय बोला ना.
तू एक काम करतो का, तू एक काम कर, तुला मी पैसे देतो, गोळ्याकडे जायचं आणि त्याला मग त्याच्याकडून आहे ना पेट्रोल घ्यायचं काय, आणि त्याला सांगायचं नाही सरपंचाने सांगितलंय म्हणून.
हा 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 चालतंय. हा कमून बरं.
तुला काय करायचे बाकीचं?
बरं चालतंय.
हा हे बघ, याचं आहे ना काय जेवढं पेट्रोल येईल ना तेवढं घे.
हा हा मला द्या ना 50-60 रुपये.
हा
जाऊ का?
काय, आणि त्याला सांगू नको.
हा कुठे यायचं? घेऊन कुठे यायचं? घरी येऊ का रानात येऊ?
नाही नाही, मी बघतो कुठे यायचं, तुला सांगतो मी.
हा
मी लय दमलोय आता, जरा आहे ना थोडा आराम करतो.
चालतंय.
तू फक्त आहे ना त्याला फक्त सरपंचाने सांगितलं एवढं सांगू नको बस.
नाही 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 सांगत. हा चालतंय.
हा.
गोळू दादा, तुमच्या तुम्ही मला बिझनेस मध्ये घेतलं ना पार्टनरशिप मध्ये, पण तुमच्यासाठी ऑफर आली आता.
करणे काय रे? हा. कसली ऑफर?
अहो एकाला पेट्रोल लागतंय साधारणपणे 9-10 लिटर लागत असेल.
किती? एवढं?
हा
अरे काय आंघोळ करायची काय?
मला नाही माहिती, अहो काय त्याला लाकडं तोडायचे, लाकडं तोडायला मशीन लागते.
होय.
हा चला मग लवकर,
बरं बरं ठीक आहे, तू पैसे दे, ऑर्डर देऊन ठेव, मी पेट्रोल आणल्यावर तुला सांगतो.
आपण दोघं जाऊ ना, पटकन घेऊन येऊ. तिथं थांबल्या तिथं वाट बघते माझी. मी म्हणलो 5च मिनिटं झालो.
आपण आपण दोघं कुठं जायचं?
ते पेट्रोल आणाय तुमच्या घरी.
अरे पेट्रोल काय घरी भेटतंय का? त्याला आधी ऑर्डर द्यावं लागती मग ते भेटतं, असं नाही भेटत.
ते गावातली म्हणत होती गोळ्याच्या घरी पाईपलाईन आली, त्या नळाला लगेच फिरावं लगेच लगेच येते.
त्यांचं काय नको ऐकू, तू मला पैसे दे, मी आणतो आणि तुला सांगतो.
मग चला ना मग दोघंच जाऊ.
ए हे बघ, तुला सांगितलं ना, तू माझ्यासोबत येऊ नको. अरे ते असं भेटत नाही रे करण्या पेट्रोल.
मग कसं भेट
अरे कसं आहे माहिती का, ते निसर्गाच्या सानिध्यात भेटते रे, समजलं का? घरी बिरी नाही भेटत माझ्या.
सगळ्या सानिध्यात म्हणजे वरून पडतं काय आकाशातच?
हा तुला सांगितलंय तेवढं कर, पैसे देऊन जा तू.
चला ना जाऊ आणायला.
हे बघ, तुला पार्टनर म्हणून घेणार आहे ना मी उद्यापासून.
हा हा
हा मग घेणार नाही बरं का, नाही तर मग कॅन्सल बघ.
बरं घ्या. किती रुपये द्यायचं?
आता तुझ्याकडे किती आहेत?
नाही आहे 700-800 रुपये.
700-800.
हा
बरं ठीक आहे, 500 रुपये दे चल.
500 एवढे होते गोळ दादा. पार्टनरशिप मध्ये द्या ना निम्म मला निम्म तुम्हाला. मी आता एवढे मोठे गिऱ्हाईक आले, तुम्ही कधी आले का एवढे मोठे गिऱ्हाईक?
तू पार्टनर आहे ना उद्यापासून, आता पैसे दे, रोखीचा व्यवहार.
आ तुम्हाला 10 लिटरचं हे आणलंय मला का त्याच्यात थोडं तरी तुम्हाला
कॅन्सल. तू मला आहे ना पार्टनरच नको, कॅन्सल, अजिबात नको तुम्हाला पार्टनर.
का गोळ दादा
हा नाही, पैसे दे चल.
थोडे तरी द्या. काय तुम्ही असं करता?
500.
थांबा, याच गेल आत्ता माझ्याकडून. हे 200 100 ए यार.
अरे आणि इकडे
काका द्या थोडं मागा रे. बरं कधी याचा घेऊन लवकर सांगा, ती वाट बघते माई.
भेट नंतर तुला कळवतो मी पेट्रोल भेटल्यावर.
किती वेळा मिनिटात?
एक थोड्या वेळची भेट, एक साधारण एक तासाभराने भेट.
नक्की ना?
हा 100%.
हा.
आईला ह्या करण्यानी 10 लिटर पेट्रोल मागितलंय, बॉटल सापडली एकच, ती बी 1 लिटरची. आता त्याला 10 लिटर पेट्रोल द्यायचं म्हणल्यावर 10 चक्रा मारावं लागतं, अवघड आहे.
ए गोळ दादा हे नंतर करा, चला माझा 10 लिटर पेट्रोल द्या चला.
ए थांब.
अरे तुला 10 लिटर पेट्रोल ते कुठून देईन सांग बरं?
कुठून देईन? त्याच्या घरून देईन ना.
अरे त्याच्या घरी पेट्रोल आहे का? हा हा याचा बिझनेस बघितला का तू?
मग कुठे? हा मग
हा लोकांच्या गाड्यामध्ये पेट्रोल काढतो निकितोय.
काय बोलता सरपंच, कायला गरीब भाऊ कसला अन्याय देखील त्याने एवढा मोठा बिझनेस चालू केला आणि तुम्ही लगेच त्याला म्हणता पेट्रोलची गाडी द्या.
अरे तो आता काय करीत होता विचार ना त्याला. हे बघ बाटली golya पेट्रोल काढत होता ना?
नाही
बघा बरे.
खोटं बोलू नको.
अहो सरपंच, पेट्रोल नव्हतं का, मी आपलं फक्त चेक करीत होतो की पेट्रोल निघतंय का नाही त्याच्यातून.
मग काय करीत होता? मग केलं का चेक?
केलं चेक, नाही निघत.
निघते का पेट्रोल? खरं बोल बरं का golya, तुला रेड हँड पकडले आता पेट्रोल काढतानी. खरं बोल नाही तर ठोका टाकीन.
सांगतो हा.
हा, च्या golya खरं सांग, माझ्या गाडीत किती पेट्रोल काढलं रे तू?
<laughs> सरपंच काय आहे माहिती आहे का, सकाळपासून जेवढा पण धंदा झालाय ना ते सगळं तुमच्याच गाडीतलं काढलेलं पेट्रोल आहे.
माझ्याच गाडीतून पेट्रोल काढलं ना?
हा
ऐकलं का? आणि तू काय म्हणतो बिझनेस चालू केलाय?
काय गोळू दादा, हा तुम्ही अशा दोघांच्या गाडीतून पेट्रोल चोरीता आणि मला पार्टनरशिप केलं, मला रेट काय लावता का?
बघा सरपंच, ह्यो पण पार्टनर आहे माझ्या बिझनेस मध्ये.
तो पार्टनर त्याचा नंतर बघतो मी, पण तुझ्या मूर्खपणामुळे किती उद्योग झाला माहिती का मला? पाय पाय फाट्यावर गेलो, फाट्यावरून पाय पाय आलो, पाय दुखायला लागले माझं. हा
हो, काय राव सरपंच राव, काय अड्डा बनवून टाकलाय माझ्या गाडीचा, वरून त्या गोळ्याला बसावले. सारखं मला जाऊन दे.
ए तुषार, तुला माहिती आहे का
थोडे चाल ना.
काय काय झालं?
काय झालं इथं? त्या गोळ्या तुझ्या गाडीत पेट्रोल गाडीत होता.
काय बोलता राव सरपंच, सकाळी त्याने मला पेट्रोल इकले 50 रुपयांचं, तुम्ही मला पेट्रोल काढी ती.
तुला पण ऐकलंय ना?
हा.
त्याला विचार आता काय करीत होता सांग त्याला. त्याला सांग पेट्रोल काढीत होता का नव्हता सांग.
सरपंच मी कशाला पेट्रोल काढू त्या गाडीतलं?
golya असा ठोका टाकेन ना खोटा बोलला तर.
काढत होतो.
काढीत होता ना?
हा.
ऐकलं का? तुझ्याच गाडीतलं पेट्रोल काढून तुलाच विकणार होता तो.
ए golya, हाच का तो बिझनेस?
तुला नव्हतं विकणार, ते करण्याने गिरायक आणलं होतं, त्याला विकायचं होतं.
करण्याने गिऱ्हाईक कोण आणलं माहिती का?
मला काय माहित.
करण्याला मीच पाठवला होता. तुला रेड अँड पकडला भाऊ. चल पळ.
जाण लवकर, आता काय बसला इथं?
खाली उतरव ना.
ओय, तुला कळत नाही का? जा पळ. आणि तू लागा पार्टनर व्हायला लागला होता.
चुकलं सरपंच, परत नाही, परत नाही. ते मला नव्हतं माहिती चोरी चालणार आहे म्हणून.
हा,
देऊ पैसे त्यानेच दिले.
पैसे कुठे? जा त्याच्याकडून पैसे घेऊन ये, पळ.
अरे golya, तुमच्या गावात आलेलं मी किती दिवस झालं, रोज काम करून ना माझं पार डोकं दुखायला लागलं. तुमच्या गावात काय अशी चांगली ठिकाणं नाहीत का रे फिरायला? हा, आणि तसं पण तुमच्या गावात अजून काय माझी काही ओळख झाली नाही.
हो.
ओळख झाली तर तुझ्यासोबत आहेत का नाही चांगली ठिकाणं?
अगं ब्युटी पार्लर आहेत की आमच्या गावात आहे ना, एक से बडकर एक प्रेक्षणीय स्थळ आहे.
हम्म.
हा ते सगळं तुला दाखवतो, पण आहे ना त्याच्या आधी तुला माझं रान दाखवतो. माझं रान जर तू बघितलं ना, बघता क्षणी त्याच्या प्रेमात पडशील.
एवढं सुंदर रान आहे तुमचं.
हा मग चल तुला दाखवतो.
चल.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, तुला ब्युटी पार्लर म्हणलं तर चालेल ना?
हम्म? चालेल की.
चालन की नाही, चालूनच घ्यावं लागन, धंदा आहे तुझा त्यो. चल चालन की म्हणती.
चला.
ए हे बघ ब्युटी पार्लर, ह्यो जो ऊस दिसतो ना हिरवागार, परत ही मका, जेवढं पर्यंत तुझी नजर जाती, जेवढं तुला हिरवं हिरवं दिसतंय ना, ते सगळं माझं रान आहे.
हा हा, <laughs>
हा ते बघ ते ऊस पण, जेवढं इथं काय तुला हिरवगार दिसेल सगळं आपलंच आहे ते.
छान आहे golya, रान मात्र छान आहे बरं का, एकदम सुंदर.
हा बरं मला सांग, माझ्या वावराचं निसर्गरम्य वातावरण तुला आवडलं का नाही?
हम्म? एकदम भारी.
हा हे मातीचा सुगंध वगैरे.
golya, सुगंध येतोय बर का, पण मधीच लय घाण घाण वास येतोय रे.
हा? हा. अगं घाण वास म्हणजे कसं आहे माहितीये का ते, तणनाशक मारलं असेल ग त्यामुळं.
golya, तणनाशकाचा नाही वास येत.
मग
ही बाई इकडं कोण आहे?
अयो ए बांड्या, इकडे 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 बाहेर ये, नाही तर बघ ढेकळाने तू मारीन मग आता. मला सांग माझ्या वावरात काय करतोय तू? इथं मी त्या ब्युटी पार्लरला माझ्या वावराचं निसर्गरम्य वातावरण दाखवायला आणलंय आणि तू माझ्या वावरामध्ये घाण करतो का? हा तुला काय अक्कल बिक्कल नावाचा काय प्रकार आहे का नाही? हा होय रे. ए अरे मी तुला बोलतोय, इकडे तिकडे काय बघतो?
हे तुझं कुठं वावर आहे?
मग कोणाचं वावर आहे? हा कोणाचं वावर आहे? तुझं वावर आहे का मग? हा
हे तुझं ढेकळाचं वावर आहे.
तू जातो का आता इथून? बाहेर ये, बाहेर ये तू. ये बाहेर, निघ निघ निघ, चल निघ बघ, नाही तर निघ.
एला.
golya, मी काय म्हणते, तो म्हणला ही रान तुझं नाही, काय भानगड आहे?
हा. अगं ब्युटी पार्लर कसं आहे माहिती का, हे रान माझंच आहे, बंड्याला माहित नाही, नवीन सातबारा आहे ना.
हा हा, नवीन साजवर आहे.
हा, हा. बरं चल तुला अजून दाखवतो.
चल. हा.
हा बरं ब्युटी पार्लर मला सांग, त्या बंड्याचं जाऊ दे, ओव्हरऑल तुला बाकीचा निसर्ग कसा वाटला मला सांग.
हम्म. golya, बाकीचा निसर्ग भारी आहे बर का, पण आता तर लईच घाण वास यायला लागलाय.
हा हा. घाण वास यायला लागला. बरं थांब थांब, तू थांब थांब थांब, 2च मिनिटं थांबा.
अरे golya काय,
करण्या चल बाहेर निघ.
ए गोळदा थांब 2 मिनिटं, चड्डी तर घालू दे. ए, ए, golya!
ए, पडलं पडलं पडलं.
ए, त्या गोळदा. अरे पडलं ना.
उठ
अरे थांब की. अरे थांब, आज चड्डी घालू दे.
उठ उठ उठ,
आ, थांब, अरे, अरे, golya!
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
थांब की. अरे थांब ना, चड्डी घालू दे.
तोंड घ्या. इकडे इकडे इकडे, पुढे पुढे, उठ, उभा राहा.
आता मला चड्डी तर घालू दे.
घाल घाल.
गोळ दादा तुम्ही इकडे काय करताय?
गोळू दादा बिदा काय नाही, मला दादा दादा म्हणतो आणि दादा म्हणून माझी ठासतो होय रे. हा?
काय चालतंय
माझ्या वावरात घाण करतो टोनग्या, तुला कळत नाही का? हा?
हे का तुमचं वावर आहे का?
अरे माझं जरी नसलं तरी कोणाचं का व्हायना वावर आहे ना, असं तुला पटतं का एखाद्याच्या वावरात घाण करायला? आणि काय रे मला सांग, ते बांड्या तरी डबडं घेऊन आलता, अरे पण तू तर डबडं घेऊन पण नाही आला रे, तसंच येऊन बसला. पळ इथून, पळ पळ इथून, पळ. परत आला ना तर बघ मग.
हे golya, अरे तू रान दाखवायला आणलाय का असला प्रसाद दाखवायला आणलाय?
ह. अरे ते होत असं थोडं माग पुढे, जाऊ दे, चल तुला अजून निसर्ग दाखवतो पुढचा.
काय निसर्ग दाखवतोय काय माहिती.
ओय! बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर बाहेर ये,
ए, अरे, कोण golya आहे होय, म्हणलं काय आला आतून बाहेर उडी ती.
बाहेर ये. कशाला आला इकडे?
हा?
कशाला आला इकडे? इकडे
थांब 2 मिनिटात जाऊन येतो आणि मग सांगतो काय आला तो.
काय काय 2 मिनिटं काय? हा हे वावर काय तुला काय उक्त दिलं घाण करायला? होय रे? हा निघ चल.
अरे 2 मिनिटं, ते बघ तिकडे मोर.
अरे निघ 2 मिनिट. ए तूच रे. बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. निघ निघ.
अयो.
हे बघ ढेकूळ टाक, निघ निघ.
golya कसलं रान दाखवतोय?
हा
माझंच चुकलं की मी तुला म्हणलं मला परिसर बघायचा. अजिबात नको मला तुझं रान बघायचं नाही, मला तुमचं गाव बघायचं नाही, काय सुद्धा नाही.
ए अरे पण मी काय म्हणतोय, माझं जाऊन द्या, तुम्ही दोघं काय करीत होता आतमध्ये?
ए, हा. हम्म. आम्ही दोघं काय करीत होतो म्हणजे आम्ही तुझ्यावरच लक्ष ठेवून होतो, अजून कोणी येतंय का म्हणून, तेवढ्यात तू आला, समजलं का?
हा का?
निघ आता पळ. आला विचारायला मला तेवढ्यासाठी. निघ नाही तर बघ ढेकूळ टाक. अरे खरं म्हणजे निघ, खरंच बोलतोय.
खरं बोलतोय ना तू?
निघतो का नाही? निघ पळ.
golya मला अजिबात तुमचं गाव नाही बघायचं, मला तुमचं रान नाही बघायचं.
का ग?
का ग? <laughs> हा?
ब्युटी मग अजून पुढचं रान दाखवतो ना तुला.
नको, पाया पडते, मला अजिबात नाही रान बघायचं, साईडला.
ब्युटी पार्लर. अगं ऐक ना, अगं अजून पण लय भारी वावर आहे माझं.
नाही मला बघायचं.